जय शिवराय. आत्ता आम्ही चाललेलो आहे माणिकपुंज. हा माणिकपुंज करण्यासाठी चाललेलो आहे. तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. अर्थातच या ठिकाणी सह्याद्रीच्या रांगेत सेलबारी, डोलबारी, अजिंठा सातमाळ अशा अनेक रांगा आहेत. त्याचपैकी या अजिंठा सातमाळ रांगेच्या उपरांगेवरती हा माणिकपुंज आहे. या माणिकपुंजचा इतिहास जास्त नाही आहे काही, पण तुम्हाला जसजसं पुढे जाईल तसं ते तुम्हाला माहिती देईल. चला तर आता आपण सुरुवात करूया माणिकपुंज. आता आपण माणिकपुंज हा किल्ला करण्यासाठी चाललेलो आहे. आता हे आमचे सगळे सवंगडी आहेत. आजच्या भटकंतीमध्ये आमचे सामील झालेले राहीन सर, ज्येष्ठ गिर्यारोहक अमोल पन्हारकर, राजेंद्र जगताप, मंगेश जवखेडकर, तानाजी आपले हे सरपंच आमचे रवींद्र गाडवे, त्यानंतर आमचे भावकी गणपत दुधाने हे आहेत, बाबाजी शेटे सावरदरीचे आधारस्तंभ, हे आमचे बेस्ट क्लाइंबर बर्राज, त्यानंतर सिव्हिल इंजिनियर आमचे युवराज वगडे सर, त्यानंतर आमचा तानाजी मारुसरे, आमचा हा तानाजी राजगुडे, हे आमचे प्रेमकुमार तरेकर, नाम तो सुनाई होगा, प्रेम नाम है मेरा, प्रेम चोपडा. त्यानंतर आमचे कुररीचे सगळ्यात धडाडीचे कार्यकर्ते रामेश्वर, त्यानंतर सोमनाथ आणि आमचे मित्र प्रवीण धनकुडे साहेब. आज आम्ही सर्वजण आता या भटकंतीसाठी चाललेलो आहे. काल आम्ही 3 किल्ले केलेले आहेत. जाळ आणि धूर संघच निघालेला आहे. बरेच जणांना त्यांचा अनुभव आलेला आहे. सगळे झोपले होते एकदम, सकाळी उठायला तयार नाहीत. तर आज सगळे फ्रेश आहेत, ताजे तवाने आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य आहे. चला तर आता आपण जाऊया माणिकपुंज. इथं आता जाळ धूळ निघतोय का बघूया. या ठिकाणी पायऱ्या मार्ग चालू झालेला आहे. हा हे पायरी मार्ग. चला, असा हा पायरी मार्गाने वरती मार्गस्थ होत आहेत. सगळे मावळे आज फ्रेश आहेत. आज 18 ऑगस्ट, सॉरी, हां 8, हां 15, 16, हां सॉरी, आज 17 ऑगस्ट 2025, वार रविवार. या दिवशी माणिकपुंज आजची सकाळची भ्रमंती माणिकपुंज किल्ल्यानेच आमची होत आहे. काल आम्ही 3 केले. हतगड केला काल आम्ही, कंकराला केला, जबरदस्त असे 100 भरकडे एक पिसोळ केला. जबरदस्त असे काल घाम काढणारे ट्रेक होते. एका दिवसात 3 झाले आणि आज आमचे 3 आहेत. त्यातला पहिला माणिकपुंज, नंतर नस्तानपूरचा भुईकोट, त्यानंतर शेवटी जातेगाव. असं करत करत आता आम्ही जाणार आहे, तिथून पुण्याला मार्गस्थ होणार आहे. चला तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत या व्हिडिओवर राहा. आहे हे आहे माणिकपुंज धरण. या किल्ल्याच्या नावावरूनच या धरणाचं नाव आहे माणिकपुंज. आणि हे समोर दिसते ते माणिकपुंज गाव आहे. त्या तिथं आमची गाडी लावलेली आहे समोर आणि इथूनच आता चालू झालेला आहे हा पदभ्रमण. चला जाऊया आता आपण पुढे. अशा पद्धतीने ही पायऱ्यांची वाट आपल्याला दिसत आहे आणि ह्या पायरी मार्गाने आपण आता वरती जाऊया. वरती लेणे आहे, त्या लेण्यांवरनं आपल्याला या किल्ल्याचा इतिहास समजणार आहे. तसा इतिहास याचा जास्त उपलब्ध नाही आहे, परंतु वरील पाण्याच्या टाक्या याचा विचार करता आणि किल्ल्याची भौगोलिक परिस्थिती विचार करता हा टेहळणीसाठी असावा असे मत व्यक्त केले जात आहे.
माणिकपुंज. माणिकपुंज हा तालुका नांदगाव व जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. नाशिक जिल्ह्यात सह्याद्रीच्या मुख्य रांगेबरोबर सेरबारी, डोरबारी, अजंठा सातमाळ अशा विविध उपरांगा धावताना दिसतात. या उपरांगांपैकी नाशिक, जळगाव, औरंगाबाद अशा तीन जिल्ह्यांना स्पर्शून गेलेल्या अजंठा सातमाळ डोंगर रांगेवर मध्यम व छोटेखानी आकाराचे अनेक किल्ले विराजमान झालेले आहेत. अपरिचित किल्ल्यांना आपल्याला भेट देता येते. माणिकपुंज हा या रांगेवर असलेला असाच एक लहानसा किल्ला. किल्ल्यावर पुरातन लेणी व किल्ल्याचा आकार पाहता हा किल्ला टेहळणीसाठी प्राचीन काळापासून वापरात असावा. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव किल्ला आहे.
एक 5 ते 10 मिनिटात आता आम्ही या लेणीपाशी पोचलेलो आहे. आता आतमध्ये लेणी आहे, वरती पण लेणी आहे, ती पण बघूया आपण आता. हे पहा, सुंदर असं हे ठिकाणी मंदिर आहे. हे पहा, या ठिकाणी भोलेनाथ नाही देवी माताचं मंदिर आहे. ही देवी माता आहे या ठिकाणी आपण पाहत आहात.
देवी मातेचं दर्शन घेऊन आता आपण गडाची फेरी करूया. या ठिकाणी दीपमाळ आहे. हा आमचे राहीन सर मस्त याच्यातून चाललेले आहेत. ही वाट अशी संपूर्ण हिरवगार, जिकडे बघावं तिकडे हिरवगार. हा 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 हा, काय वर्णावं या सह्याद्रीचा रूप. हा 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 हा, हा माझा सखा सह्याद्री, मला आवडतो सह्याद्री. या सह्याद्रीच्या अंगाखेंद्यावर माझे छत्रपती शिवाजी महाराज मोठे झाले. हा सह्याद्री, या सह्याद्री नावातच विलक्षण अशी ताकद आहे मित्रांनो. सह्याद्रीचं नाव जरी उच्चारलं तरी अंगावर काटा येतो, शहारे येतात. पहा हा सह्याद्री. सह्याद्रीची सफर करणं म्हणजे कोण्या आयऱ्या गैऱ्याचं काम नाही आहे मित्रांनो. चला तर आता संपूर्ण परिसर फिरूया आपण. या ठिकाणी बघा हे पाईपलाईन आहेत आणि वरती पाण्याचं टाका आहे, तिथं पाणी साठवलं जातं. आणि ही अशीच लाईन खाली गावापर्यंत नेलेली आहे. बघा पाईपलाईन दिसते आपल्याला.
2-3 गावाचं पाणी पुरवठा, 4 गाव.
या ठिकाणी आपल्याला माणिकपुंज धरण तुम्हाला मगाशी मी दाखवलं. आणि हा संपूर्ण परिसर पहा, आपण बघूया तिकडे जाऊन. पहिलं वरती जाऊन येऊ आपण, लेणे बघूया वरती. ज्येष्ठ गिर्यारोहक रामी श्रीरंग राहींज यांच्या समवेत आज माणिकपुंज या किल्ल्याची सफर करत आहेत. असं ग्रेट व्यक्तिमत्व लाभणं म्हणजे आमच्यासाठी दुर्ग शर्करा योगच म्हणावं लागेल. अतिशय उत्तुंग असं हे व्यक्तिमत्व आहे. यांच्याबद्दल माहिती जर द्यायला लागलो तर दिवसेंदिवस कमी पडतील. असे यांच्याबद्दल खूप काही बोलण्यासारखं आहे. माझे चांगले मित्र आहेत आणि समवेत म्हणजे मला ब्रेन स्ट्रोक आलेला आहे आणि सरांना तर 4 वेळा ब्रेन स्ट्रोक आलेला आहे, तरी ह्या मित्रांनी खच खाल्ली नाही.
धन्यवाद सर.
त्यांचाच आदर्श घेऊन मी सुद्धा या सह्याद्रीची सफर ब्रेन स्ट्रोक झाल्यानंतरही करत आहे. असं उत्तुंग व्यक्तिमत्व मिळणं खरंच भाग्याचं आहे. चला तर आता आपण पूर्ण माणिकगडची सफर करूया. सरांबद्दल 2 शब्द बोललेत. चला सर, काय सर तुम्हाला काय बोलायचं आहे?
धन्यवाद सर. नाही काय नाही, बस तुम्ही हे जे बोलले हेच फार बोलले.
ओके सर, जय हिंद.
हे आमचे गुरुवर्य सुशील सर दुधाणे. हे बघा, हे छानपैकी मस्त एकदम. Yes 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 yes.
जबरदस्त enjoy.
बरं का सरपंच, सोपं नाही एवढं.
बघा ना, एवढा असून सुद्धा.
तुम्ही एवढं चालताय, आज इकडे चालताय.
अ ताना ताना, हात कर हात
नाही ते काय घरी बसून असं
नाही
कर.
बेचैन व्हायला लागलं होतं.
काय होतं, थोडं खाली बाहेर गेलो ना.
अरे वा, ह्या आमचा ताना, हे राजेंद्र जगताप आता समिटवरती पोचलेले आहेत. चला वरती चला. ही माणिकपुंजची ही पहा, ही अशी मस्तपैकी वाट आहे. अशी मोठमोठाले इथं दगडं आपल्याला दिसत आहे. यातनं मार्गक्रमण करत आता आपल्याला वरती जायचं आहे. थोड्याच वेळात आपण वरती किल्ल्याच्या माथ्यावरती पोचणार आहोत. हे जे तुम्हाला हे स्पॉट दिसतात हे कशासाठी असतात माहिती आहे तुम्हाला? हे जे लावलेले छिद्र ह्याच्यामध्ये लाकडं घालायचे. हे दगड फोडण्याची ही पद्धत आहे. ह्याच्यामध्ये लाकूड टाकलं जायचं आणि ते लाकूड कुचतं, कुचल्यानंतर ते फुगतं आणि ते जे या ठिकाणी असे हे दगड फोडण्यासाठी हे वापरले जातात. ही खूप जबरदस्त अशी टेक्निक आहे. हे पहा, अनेक ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हे गोल केलेलं आहे बरं का.
हे पहा, या ठिकाणी प्रचंड असं दिसतात आपल्याला. पहा, हे पाण्याचं टाका आपल्याला या ठिकाणी माथ्यावरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे पाण्याचं टाकं पाहायला मिळते आणि त्याच्या बाजूलाच हे सगळे स्पॉट. या ठिकाणी पाणी, हे पाण्याचं टाकं असल्यामुळं पाण्यात कुठली घाण पडू नये म्हणून ह्या अशा पद्धतीने हे दगड केले जातात आणि इथं छप्पर टाकलं जातं, जेणेकरून ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये कुठल्याही प्रकारची घाण होऊ नये. असं हे जबरदस्त अशी ही टेक्निक ही 350 वर्षापूर्वी माझ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दूरदृष्टीचं एक उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळत आहे. पाण्याच्या टाका आपण पाहून पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मदार दिसत आहे आणि हा संपूर्ण परिसर आता मी तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा. मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी माणिकपुंज हे धरण आहे. हा सगळा त्याचा पाणलोट क्षेत्र आपल्याला या ठिकाणी संपूर्ण दिसत आहे. हे पहा, हा संपूर्ण परिसर तुम्हाला मी आता दाखवत आहे. अतिशय नयनरम्य असं हे दृश्य आहे. स्वर्ग, सह्याद्रीला स्वर्ग का म्हटलं जातं ते इथं आल्यावर समजतं.
आम्ही दर रविवारी असं बाहेर का भटकत असतो? आम्हाला भले तुम्ही काही भटके म्हणू, परंतु आम्ही भटकत असतो तर या सह्याद्रीची सफर करण्यासाठी. म्हणून तर मी नेहमी म्हणत असतो, अरे मंजिल मिल जाएंगे तुम्हें भटकते हुए सही, अरे मंजिल मिल जाएंगे तुम्हें भटकते हुए सही, अरे गुमराह तो वो लोग है जो घर से निकले ही नहीं. मित्रांनो, सह्याद्रीत फिरा रे फिरा तुम्ही. अरे आठवड्यातून एक दिवस नाही द्या तर महिन्यातून एक दिवस तरी द्या. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी हे जे स्वराज्य निर्माण केलेले आहे हे बघण्यासाठी तरी या. अरे या या, तुम्ही बाहेर पडा. हा सगळ्यात मोठा तुमचा कोण शत्रू आहे माहिती आहे? तुम्ही घरात बाहेर न पडण्याचा सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे तुमचा घराचा उंबरठा. तो जेव्हा तुम्ही पार करताल तेव्हा तुम्हाला या सह्याद्रीची सफर काय असते, सह्याद्रीचा नजारा काय असतो, सह्याद्रीची ताकद काय असते ते तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर आता या, तुम्ही बाहेर पडा आणि या सह्याद्रीची सफर करा मित्रांनो. शिवरायाशी स्मरावे राज्य दुनमत मानावे, शिवरायांशी स्मरावे राज्य दुनमत मानावे, तिन्ही लोकी जगावे उरावे कीर्तिरूपी. भवानी आमची माता, शिवाजी आमचा राजा, मराठी आमची माय. छत्रपतींच्या वारसा पुढे चालावा म्हणून दऱ्या डोंगरात गडमाथ्यांवरती ओसंबून वाहणाऱ्या पावसाला आणि अंगावर झेलत आनंदाने जगणारा मावळा म्हणजे मराठी माणूस. राजांनी या सह्याद्रीत दडलेल्या अनेक ह्याच्यातून अनेक पैलू पाडत हा महाराष्ट्र घडविला आणि त्यातूनच अनेक सरदार किल्लेदार हे निर्माण झाले. अवघड तंत्रज्ञानाचा आत्मसात असणारा मावळा म्हणजे तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे यांना अभिवादन करून आम्ही या माणिकपुंजची भटकंती करीत आहोत. आता या संपूर्ण माणिकगडाचा तुम्हाला इतिहास संपूर्ण सांगितलेला आहे. हा संपूर्ण परिसर तुम्हाला फिरवून दाखवलेला आहे. बघा बघा हा सह्याद्री. अरे काय, अरे घरात बसल्यात, निघा निघा निघा, बाहेर निघा. बघा हा माझा सह्याद्री, अरे बघा हा सह्याद्री. मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या दिवसाचं महत्त्व आमचे ज्येष्ठ गिर्यारोहक मंगेश जवखेडकर हे सांगत आहेत.
ज्येष्ठ म्हणू नका. बरं, जय शिवराय. आजचा दिवस म्हणजे 17 ऑगस्ट 2025. आजच्या दिवशीच्या दोनच फक्त महत्त्वाच्या घटना सांगतो. एक थोडीशी स्वातंत्र्यापूर्वीची आहे. 17 ऑगस्ट 1909 रोजी आपले स्वातंत्र्य सेनानी, थोर स्वातंत्र्य सेनानी आणि अतिशय युवा वयात त्यांना फाशी दिली गेली, ते होते स्वर्गीय मदनलाल धिंगरा.
तर यांचा आज स्मृती दिन आहे. आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे ज्येष्ठ आपल्या महाराष्ट्रातले एक म्हणता येईल, महाराष्ट्र रत्नच म्हणता येईल त्यांना, स्वर्गीय श्री निनादराव बेडेकर, इतिहास तज्ज्ञ, इतिहास संशोधक, त्यांचा आज जन्मदिवस आहे. तर अशा दोन्ही महत्त्वाच्या व्यक्तींना अभिवादन करूया आणि आजच्या दिवसाचं आपलं सफल झालं असं म्हणूया.
खूप खूप धन्यवाद सर.
नमस्कार.
आजच्या दिवसाची तुम्ही खूप छान अशी माहिती दिलेली आहे. या ठिकाणी आपल्याला हे पाण्याचं टाकं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघा, हे पाण्याचं टाकं, हे वरती गडाचा सर्वोच्च माथा आणि त्याच्या इथंच हे पाण्याचं टाकं आहे.
स्टार्ट.
जय शिवराय.
लागूनच खांब टाक.
जय शिवराय. आता आम्ही ह्या माणिकपुंजची सफर केलेली आहे. या माणिकपूरचा पूर्ण इतिहास तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. अतिशय सोपी अशी वाट आहे, पायऱ्यांची वाट आहे. येऊन जाऊन आम्ही रमत गमन, मज्जा मस्ती, फोटो काढत साधारणतः पाऊण तासात आम्ही खाली आलेलो आहे. अतिशय सुंदर असा माणिकपुंज आहे. याला जास्त असा इतिहास नाही आहे, परंतु वरती पाण्याचे वरती लेणी आणि किल्ल्याचा एकंदर परिसर पाहता हा टेहळणीसाठी वापरला गेला असावा, कारण की इतिहास अजून कुठं कागदपत्र ह्याचा मिळालेला नाही माणिकपुंजाचा. पण तुर्तास मी या संपूर्ण किल्ल्याची तुम्हाला सफर घडवून आणलेली आहे. आपण सुद्धा ज्यावेळेस नाशिक जिल्हा करण्यासाठी येतात त्यावेळेस नक्कीच हा माणिकपुंज अवश्य करा. चला तर आता पुढच्या भटकंतीसाठी आपण भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम.